एक महत्त्वाची बातमी आहे बघा. महाराष्ट्रातील सर्व सरकारी रुग्णालयांमधील निवासी डॉक्टर उद्या संपावर जाणार आहेत. सातारा जिल्ह्यातील डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायाधीशांच्या देखरेखीखाली एसआयटी स्थापन करून करावी आणि कुटुंबाला न्याय मिळावा. कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी द्यावी आणि राज्यात अशा घटना रोखण्यासाठी सरकारनं पावलं उचलावीत अशा मागण्या या निवासी डॉक्टरांनी केल्या. तर राज्यभरातील सरकारी रुग्णालयांमधील सुमारे 30,000 डॉक्टर संपावर जाणार आहेत. बाह्यरुग्ण सेवा बंद राहतील, पण उर्वरित दाखल रुग्णांवर उपचार सुरू राहतील आणि आपत्कालीन सेवा देखील सुरू राहणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.